पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की. आपला भारत देश आज अडचणीत आहे हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. देशात कोरोना साथीमुळे सुमारे तीन लाख लोक मरण पावले.
काय सांगता महाराज?
हो तर भारत भूमीला कोणाची नजर लागली?
कोणाची?
भारत भूमीला कोणाची नजर लागली आणि श्वासाविना माणसाची जिंदगी बुडाली.
अरे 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 अरे
जगात एकामागून एक अशा लाटा आल्या तीन, नाही कदर जीवाची हे जीवन न चाले श्वासाविन.
होय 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 महाराज.
नाही सोय नगरात, नाही सोय खेडेगावात, नाही सोय खाजगीत, ना सरकारी दवाखान्यात.
पण महाराज मग ह्यो कोरोना आला तरी कसा?
आ जगणं हरवलं कोरोनाने चोरलं, जगणं हरवलं कोरोनाने चोरलं.
हे जगणं हरवलं कोरोनाने चोरलं, जगणं हरवलं कोरोनाने चोरलं. अहो पण महाराज, जीवन कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
हो या माणसाने वटवाघळावर प्रयोग केले, केले नको ते प्रयोग ही मोठाले.
हा. अरे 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 अरे
निसर्गाचे तुकडे केले, निसर्ग चक्राला बेजार केले.
बरं बरं होय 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 होय
निसर्ग राजाची माया सरली आभाळ कोपल, निसर्ग राजाची माया सरली आभाळ कोपल.
हा. अरे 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 अरे
आणि जीवन हरवलं कोणी ते चोरलं, जगणं हरवलं कोरोनाने चोरलं.
जीवन हरवलं कोणी ते चोरलं, जगणं हरवलं कोरोनाने चोरलं.
कोरोना व्हायरसने सारं जग पछाडलं, कोरोना व्हायरसने सारं जग पछाडलं.
जीवन हरवलं कोणी ते चोरलं, जगणं हरवलं कोरोनाने चोरलं.
कोरोना लाटेचे वाहतात वारे, झाले हैराण लोक सारे.
हा हा. अरे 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 अरे
फसले भल्या भल्यांचे होरे, कसे जाणार विषाणू बरे.
हो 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 खराय महाराज. अहो पण महाराज, या कोरोनाला करायचं तरी काय?
मी तेच तर सांगतोय, पण या कोरोनाच्या नावाखाली केला गाव रिकामा, बंद झाली ती शाळा, नाही कामाचा ठाव, नाही कसला ठिकाणा, नाही डोळ्याला डोळा, आज डोळ्यात गोळा. अरे माणूस कुठे फक्त त्रासाच्या झळा, ही सारी कहाणी दुःखाची राणी, हे राजकारणी स्वतः झाले धनी, ही कसली प्रगती सांगा रे कोणी. माणुसकी हरवली, माणुसकी हरवली, माणुसकी हरवली. मदतीचा नाही पत्ता, दुःखाचं ढग दाटलं, उपायांचा नाही पत्ता, दुःखाचं ढग दाटलं.
बरोबर. हा हा हा. अरे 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 अरे
जीवन हरवलं, कोणी ते चोरलं, जगणं हरवलं, कोरोनाने चोरलं.
हे जीवन हरवलं, कोणी ते चोरलं, हे जगणं हरवलं, कोरोनाने चोरलं.
कोरोना व्हायरसने सारं जग पछाडलं, कोरोना व्हायरसने सारं जग पछाडलं.
जीवन हरवलं, कोणी ते चोरलं, हे जगणं हरवलं, कोरोनाने चोरलं.
नाही काम हाताला, नाही गती जगण्याला, ना क्षमा शासनाला, नाही माया नेत्याला.
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू आयुष्याची वेस्टिंग,
बर.
शंका येता करा हो टेस्टिंग.
हा,
नका करू आयुष्याची वेस्टिंग, शंका येता करा हो टेस्टिंग.
बरं बरं. होय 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 होय. आणि अजून काय करावं म्हणता महाराज?
करा सतत हात धुण्याची आठवण, फिजिकल डिस्टन्सिंगची पाठ राखण, बंद करा मदतीचे राजकारण आणि द्या गरिबा संरक्षण.
हा, हे बरोबर आहे. हा,
मग बोला जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
बनाए रखो हात दूरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
सॅनिटायझर आणि मास्क भारी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.